सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
विहामांडवा येथे शासनाच्या वतीने कोट्यावधी रुपयांच्या जलजीवन योजनेचे काम सुरू आहे. हे काम गुत्तेदाराने बोगस व निकृष्ट दर्जाचे केले होते. याबाबतीत विहामांडवा येथील तक्रारदार ज्ञानेश्वर गाभूड यांनी सदर बोगस कामाबद्दल तक्रारी केल्या होत्या. विविध कार्यालयामध्ये निवेदनं दिली होती. त्यानंतर Dakhani Swarajya news चॅनलने चालू असलेल्या बोगस कामाची वेळोवेळी बातमी प्रकाशित केल्यानंतर बोगस कामाचे प्रकरण उजेडात आले. दरम्यान या बातमीची गंभीर दखल घेत संबंधित विभागाचे उपअभियंता सागर बेंद्रे यांनी दिनांक 29 ऑगस्ट गुरुवार रोजी विहामांडवा येथे काम चालू असलेल्या ठिकाणी जाऊन संपूर्ण कामाची पाहणी केली असता हे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे निदर्शनात आले. काही ठिकाणी गटार नाल्यातून पाईपलाईन गेल्याचा समोर आले. याबाबतीत जोपर्यंत सदर काम दर्जेदार व शासनाने ठरवून दिलेल्या एस्टिमेटनुसार होत नाही तोपर्यंत बिल काढायचे नाही असे संबंधित अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या. यावेळी उपस्थित तक्रारदार ज्ञानेश्वर गाभोड, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक घालमे साहेब, सरपंच प्रतिनिधी बाप्पासाहेब येळे, ग्रामपंचायत सदस्य सुनील डुकरे, विनोदराजे निंबाळकर, दीपक गाभूड, पांडुरंग पवार उपस्थित होते. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.